एक वर्षापासून खडीचे ढिगारे रस्ता होईना. तवळाई ते अंबापूर व म्हसावद ते सुलवाडे रस्ता खडीकरण व डांबरीकरण तातडीने करण्याची बिरसा फायटर्सची मागणी. एक वर्षापासून रस्त्यावर खडी टाकून ठेवलेला शहादा तालुक्यातील तवळाई ते अंबापूर व म्हसावद ते सुलवाडे रस्ता तात्काळ खडीकरण व डांबरीकरण करा अशी मागणी बिरसा फायटर्स नंदुरबार संघटनेकडून उपविभागीय अभियंता सार्वजनिक बांधकाम विभाग शहादा व उपअभियंता पंचायत समिती शहादा यांच्याकडे एका निवेदनाद्वारे करण्यात आली. यावेळी बिरसा फायटर्सचे राष्ट्रीय अध्यक्ष सुशील कुमार पावरा, राज्याध्यक्ष गोपाल भंडारी, राज्य उपाध्यक्ष गणेश खर्डे, विभागीय कार्याध्यक्ष किशोर ठाकरे, जिल्हा उपाध्यक्ष करण सुळे आदी कार्यकर्ते उपस्थित होते. शहादा तालुक्यातील आंबापूर ते तवळाई व म्हसावद ते सुलवाडे रस्त्याची अत्यंत दयनीय अवस्था झाली आहे. हा रस्ता अत्यंत खड्डेमय झाला असून वाहनधारकांना मोठ्या प्रमाणात त्रास होत आहे. या रस्त्याच्या बाजूला एक वर्षापासून खडीचे ढिगारे टाकून ठेवलेले आहेत. खडी रस्त्यावर इकडे तिकडे पसरलेली आहे, त्यामुळे वाहनधारकांना त्रास होत आहे. मटेरियल रस्त्यावर टाकून रस्त्याच्या कामाकडे ठेकेदार व बांधकाम विभागाचे दुर्लक्ष आहे. ठेकेदार व बांधकाम विभागाचे दुर्लक्ष असल्यामुळे या रस्त्याचे बारा वाजले आहेत. रस्त्यात खड्डा की खड्ड्यात रस्ता अशी रस्त्यांची भयानक अवस्था झाली आहे. हा रस्ता दुरुस्ती करण्याचे काम कंत्राटदारास देण्यात आले आहे, परंतु ठेकेदाराने रस्त्याच्या दोन्ही बाजूस खडी टाकून ठेवली आहे. वाहनधारकांमध्ये व प्रवाशांमध्ये संताप निर्माण झाला आहे. रस्त्यावर खोल खड्डे झाले आहे. या रस्त्यावरून गरोदर महिला, वयस्कर व आजारी नागरिकांना प्रवास नको झाला असून प्रवासी हैराण झालेत. वाहन चालवताना खड्डे चुकवताना प्रवाशांचा अपघात होत असून दुखापत होत आहे. या रस्त्यावरून प्रवास करताना प्रवासी जीव मुठीत घेऊन प्रवास करत आहेत. या रस्त्यावरून प्रवास करताना कोणत्याही क्षणी अपघात होऊ शकतात, म्हणून तातडीने हा रस्ता खडीकरण व डांबरीकरण करावा, अन्यथा बिरसा फायटर्स संघटनेकडून तीव्र आंदोलन छेडण्यात येईल याची नोंद घ्यावी असा आंदोलनाचा इशारा बिरसा फायटर्स संघटनेकडून देण्यात आला आहे.
एक वर्षापासून खडीचे ढिगारे रस्त्यावरती पडलेले असणारे रस्ते आंबापूर ते तवडाई व म्हसावद ते सुलवाडे हे रस्ते तत्काळ डांबरीकरण व खडीकरण करावे या मागणीचं निवेदन आम्ही सार्वजनिक बांधकाम विभाग शहादा यांच्याकडे आमच्या बिरसा फायटर संघटनेतर्फे दिलेलं आहे. गेल्या एक वर्षापासून या नंदुरबार जिल्ह्यातील अनेक रस्त्यावरती नुसतं मटेरियल टाकून ठेवलेलं आहे. हे जे रस्त्याचे ठेके आहेत हे ठेके एकाच ठेकेदाराला दिले जात असल्यामुळे हा ठेकेदार कुठलाही रस्ता करत नाही, नुसते मटेरियल टाकून ठेवतो आणि मटेरियल रस्त्यावरती आजूबाजूला टाकून ठेवल्यामुळे येणाऱ्या जाणाऱ्या प्रवाशांना, वाहनधारकांना प्रचंड त्रास होतो. दोन गाड्या क्रॉस होत नाही, प्रचंड त्रास प्रवाशांना या रस्त्यांमुळे होत असतो. हे रस्ते पहिलेपासूनच अत्यंत खड्डेमय व धोकादायक झालेले असतात आणि हे रस्ते अजूनही डांबरीकरण व खडीकरण केले जात नाही. त्यामुळे प्रवासी अत्यंत हैराण झालेले आहेत. आणि हे जे काही रस्ते आहेत, हे रस्ते झाले असल्याचं कागदोपत्री काही ठेकेदार, अभियंता दाखवून देतात आणि या रस्त्यांमध्ये प्रचंड मोठा भ्रष्टाचार करतात आणि हे रस्ते बनवतच नाही, नुसतं भ्रष्टाचार करून ते रस्तेच्या रस्ते गायब करून टाकतात. म्हणून हे जे मटेरियल टाकून ठेवलेले आहेत रस्ते, ते तात्काळ दुरुस्त करावेत, खडीकरण करावेत, डांबरीकरण करावेत, अन्यथा आम्ही संघटनेतर्फे तीव्र आंदोलन छेडणार आहोत. जय बिरसा, जय आदिवासी.